दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाणारे घोटीगाव सध्या गंभीर समस्येला सामोरे जाते. Nashik मुंबई महामार्गालगत श्रीपाद बाबा नगर येथील भुयारी पुलाजवळील रस्ता पूर्णपणे उखडून खड्डेमय झालाय. या दयनीय अवस्थेमुळे पादचारी, वाहनधारक तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा घोटी ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या जन आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात ग्रामस्थ विकास शिरसाट यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय की या रस्त्यामुळे नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन दुरुस्तीची कामे सुरू केली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ मोठ्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरणार आहोत.
आज खऱ्या अर्थानं इगतपुरी तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ घोटी आहे आणि या घोटीच्या बाजारपेठेत आज आपण या ठिकाणी उपस्थित आलो. यासाठी उपस्थित आहेत की खऱ्या अर्थानं Nashik मुंबई महामार्ग आहे, नॅशनल हायवे या ठिकाणी आहे आणि या नॅशनल हायवेच्या लगत जो या ठिकाणी श्रीपाद बाबा नगर आहे, इथे जाण्याचा आपण रस्ता बघितला तर अतिशय अवघड असा रस्ता आहे. शाळकरी विद्यार्थी येता जात आहेत, लोकांना त्या ठिकाणी लोकांचे अतिशय हाल होत आहेत. खऱ्या अर्थानं जर याला रस्त्याकडे दुर्लक्ष संपूर्ण घोटी ग्रामपालिका असेल, इगतपुरी तालुक्यातील प्रशासन असेल, नॅशनल हायवेचे काही अधिकारी असतील, यांचं अतिशय दुर्लक्ष आहे. कारण हा जो महत्त्वाचा रस्ता आहे हा हॉस्पिटलसाठी जातो, लोकांना त्या ठिकाणी आपला जीव मुठीत घेऊन त्या बाजूला जावं लागतं. इथून पाणी वाहत आहे, काही काही शाळकरी विद्यार्थी या ठिकाणी घसरून या ठिकाणी अपघात झालेले आहेत, टू व्हीलरवाल्यांचे देखील अपघात झालेले आहेत. याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता असेल आणि नॅशनल हायवेचे जे अधिकारी असतील यांनी लक्ष देऊन त्वरित हा रस्ता पूर्ण करण्याची मागणी येथील रहिवासी असतील, स्थानिक नागरिक असेल आणि श्रीपाद बाबानगरमधील सर्व नागरिकांची खऱ्या अर्थानं मागणी आहे. या रस्ता त्वरित पूर्ण करून या ठिकाणी हे जे काम आहे हे काम त्वरित पूर्ण करावे अशी लोकांची मागणी आहे.
आता या रस्त्याचे काम लवकर पूर्ण होईल का की नागरिकांना तीव्र आंदोलन छेडावे लागेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.